फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. या जिल्हाध्यक्षाची राज्यस्तरीय पुरस्कारासाठी निवड. सांगली जिल्ह्यातील अग्रेसर सामाजिक संस्था म्हणून नावलौकिक असणाऱ्या लेंगरे येथील निसर्ग फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात कार्यरत व्यक्ती व संस्थांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन प्राप्त नामांकनातून 11 वैयक्तिक व 3 स्वयंसेवी संस्थांची राज्यस्तरीय पुरस्कारासाठी निवड केली आहे. यामध्ये पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी पत्रकार प्रताप मेटकरी यांना निसर्ग फाउंडेशनचा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे, अशी माहिती निवड समितीचे अध्यक्ष प्राध्यापक संजय ठिगळे यांनी दिली. त्यांनी निसर्ग फाउंडेशनचा राज्यस्तरीय पुरस्कारकर्त्यांची निवड यादी जाहीर केली. यावेळी बोलताना निवड समितीचे अध्यक्ष प्राध्यापक संजय ठिगळे म्हणाले की निसर्ग फाउंडेशन ही ग्रामीण भागातील संस्था सातत्याने लोकसेवेसाठी कार्यरत आहे. संस्थेने ग्रामीण भागात रुग्णवाहिका सुरू करून आरोग्य क्षेत्रात मोठे योगदान दिले आहे. संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्ताने महाराष्ट्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्था व व्यक्तींना निसर्ग सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. संस्थेच्या वतीने लेंगरे येथे पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. प्रताप मेटकरी यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवला आहे. खानापूर तालुक्यातील एक जिगरबाज, ध्येयवादी, कष्टाळू आणि ध्येयवादी पत्रकार म्हणून प्रताप मेटकरी यांची ओळख आहे. दैनिक जनराज्य, जनप्रवास, लोकमत, सकाळ आणि पुन्हा जनप्रवास अशी तब्बल गेल्या 18 वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात यशस्वी वाटचाल करत आपल्या लेखणीच्या माध्यमातून आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपली जबाबदारी आणि कर्तव्ये योग्य प्रकारे पार पाडत सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आवाज उठवण्याचे काम करण्याबरोबरच विविध सामाजिक उपक्रमात त्यांचा हिरिरीने सहभाग असतो. आपण ज्या समाजात वावरतो त्या समाजाचे काहीतरी देणे लागतो, ही भावना जपत त्यांनी आजवर विविध सामाजिक उपक्रमात सक्रिय योगदान दिले आहे. पत्रकारिता क्षेत्रातील आजवरच्या उल्लेखनीय योगदानासाठी पत्रकार प्रताप मेटकरी यांना निसर्ग फाउंडेशनचा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.
कलश मंगल कार्यालय, विटा. कोणतेही शुभकार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी 800 लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला 100% सोयीस्कर आहे. आमचा संपर्क 9145945511, 9226599900.